पण म्हातारा माणूस जर त्या ठिकाणी नसला महाराज तर कुठलंही कार्य अशा प्रकारचं सफल होत नाही. तेवढ्यासाठी म्हातारे पाहिजे. मी कायम एक गोष्ट सांगत असतो. काय झालं, सगळी तरुण मंडळी आणि तरुण मंडळी असताना सगळ्यांनी अं, एक लग्न ठरलं आणि लग्न ठरल्यानंतर लग्नाला जायचं पण म्हाताऱ्याला न्यायचं नाही. ते म्हणले का म्हातारे बँडवर नाचू देत नाही, त्याच्याकरता म्हातारा माणूस सोबत न्यायचा नाही. पण एक म्हातारा इतकं खटाळ होतं महाराज, त्याला ती बुंदी खायला सवय होती. ते म्हातारं एका जणाला म्हणलं, मी कोणाला काही सांगणार नाही, तू कोणाला सांगू नको, मला डिग्गीत टाकून घे, मी लग्न लावायला येत नाही, तुम्ही दिवसभर गोंधळ घाला, माझं काहीच म्हणणं नाही, पण मला घेऊन चाला. ते खाण्याच्या आशेने गेलं, ते खाण्याच्या आशेने गेलं. गेल्यानंतर अं, लग्न लागलं. लग्न लागल्यानंतर अं, फळ भरलं. फळ भरून आता नवरीकडच्या मुलींना माणसांनी सांगितलंय, म्हणले खरे त्याच्यात एकही म्हातारा दिसत नाही, मग ह्या गावात म्हातारे नाही का? मग त्यांनी आयडिया केली. ते म्हणले आता सगळं झालं पण नवरी आम्ही वाटी लावत नाही. कोण म्हणले? नवरीकडचे. आम्ही नवरी मुलगी वाटी लावत नाही. म्हणले का वाटी लावत नाही हे पोरं? म्हणले. ते म्हणले आम्ही नवरीला दोन एकर जमीन दिली, ती दोन एकर जमीन तुम्ही घेऊन जात असेल तर आम्ही तिला वाटी लावू. काय कळलं? जी दोन एकर जमीन आणून दिलेली मुलीला, ती तुम्ही तुमच्या सोबत जमीन घेऊन जात असेल तर आम्ही काय करू, मुलीला वाटी लावू, नाही तर मुलीला वाटी लावत नाही. हे आपसात चर्चा करायला लागले. तरी आता कसं करतो, लग्न तर लागलं पण मुलगी नाही पाठवत ना, जमीन कशी नेता येईल? त्याच्याकरता म्हणले एखादा म्हातारा अरे एक म्हणलं आहे आपल्या म्हातारा आहे डिग्गीत आहे. ते म्हणले त्याला बोलवणार. तर डिग्गीतल्या म्हाताऱ्याकडे गेले ते. ते म्हणले बाबा असं असं घडलंय तिथं. ते म्हणले पोरगीच वाटी लावून येते. म्हणले काहून? ते म्हणले दोन एकर जमीन आम्ही तिला देत, जमीन बी घेऊन जा, मुलगी बी घेऊन जा. ते म्हणले वाटी लावणार नाही. म्हातारा नेलं मंडपात. मग म्हणले जमीन घेऊन जा तरच मुलगी पाठवल्या जाईल. म्हातारा म्हणलं हो जमीन न्यायला तयार आहे, तुम्ही मंडपात घेऊन या, आम्ही घेऊन जातो. विठ्ठला विठ्ठला. त्याच्याकरता म्हातारी पाहिजे भाऊ. ते मंडपात जमीन आणत नाही आणि येत नाही, पण यायचं कुठे डोकं चालतं.
<laughs> तर मला एवढ्या करता सांगायचं आहे की तरुण मंडळी त्या ठिकाणी अशा प्रकारचे आहे, सुंदर वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये रामकथा आपली आज त्या ठिकाणी झाली. मला वाटतं भगवान शिवजीचं लग्न आज झालं असेल असा अंदाज आहे माझा.